तर Vashimच्या वरदरी गावात सुद्धा भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. टँकरनं पाणी विकत घेऊन गावकऱ्यांना तहान भागवावी लागते. हंडाभर पाण्यासाठी म्हणून महिलांना पायपीट करण्याची वेळ आलेली आहे. गावातल्या पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी इथले त्रस्त स्थानिक करतायत.
आमच्या गावाला पाणी ही भीषण टंचाई असून माझ्या गावाला 5 ते 7 दिवसानंतर एक वेळेस पाणी मिळतो. तो पाणी 5-7 दिवसाला तेवढा पुरेसा होत नाही. त्याकरता पाणी हे विकत घ्यावं लागते. पाणी विकत किती जरी घेतलं तरी पण आमची समस्या दूर होणार नाही. ही समस्या दूर करण्यासाठी जिल्हा परिषद शासनाने ही टंचाई दूर करावी अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.